भर पावसातही आपल्या मागण्यांसाठी लढण्याचा निर्धार करत भगतसिंग हॉकर्स युनियनने आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून अमरावती महानगरपालिकेकडे मोर्चा काढला. शहरातील अतिक्रमण हटवा मोहिमेमुळे अनेक लघु व फेरीवाले विक्रेत्यांचा व्यवसाय उद्ध्वस्त झाला असून उपजीविकेवर संकट आले आहे. गेल्या काही दिवसांपासून मनपा आयुक्तांनी अतिक्रमणाविरोधी कारवाई सुरू केली आहे. यामुळे अनेक गरीब व हॉकर्स यांचा व्यवसाय उघड्यावर आला असून कुटुंबाच्या पोटावर टांगती तलवार लटकली आहे. याच निषेधार्थ हॉकर्स युनियनने आज जोरदार निदर्शने केली. हॉकर्स युनियनने मागणी केली आहे की शहरातील अतिक्रमण हटवा मोहिमेला दिवाळीपर्यंत स्थगिती द्यावी, अन्यथा संपूर्ण युनियन मनपा आयुक्त कार्यालयाच्या गेटसमोर भर पावसातच ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा देण्यात आला.
नमस्कार, मी गणेश मारोटकर. गेल्या अनेक दिवसांपासून आम्ही महानगरपालिका प्रशासनाच्या अतिक्रमण कारवाईच्या विरोधात वेळोवेळी आंदोलन करत आहोत, मोर्चे काढत आहोत, मीठ भाकर खात आहोत, तरीसुद्धा प्रशासन हे अन्यायकारक कारवाई की आमच्यावर थांबवायचं हे हे करत नाही आहेत. मी शहर फेरीवाला समितीचा सदस्य आहो. आम्हाला विश्वासात घेतल्याशिवाय हे अतिक्रमणवर कारवाई करू शकत नाही हॉकर्सवर. हा दोन हजार चौदाचा कायदा आहे, महाराष्ट्र शासनाचा दोन हजार सोळाचा जी आर आहे, परंतु हे कोणताही जी आर मानायला तयार नाही. सुप्रीम कोर्टाचे यांना हे, हे पण मानायला तयार नाही आहेत. आम्हाला दिवाळीपर्यंत शिथिलता हवी. अगर दिवाळीपर्यंत आम्हाला शिथिलता मिळाली नाही तर आम्ही आता जीव द्यायला सुद्धा तयार आहोत आणि हजारो लोक इथे बाहेर बसलेले आहेत, ते सुद्धा जीव द्यायला तयार आहे. दिवाळीपर्यंत शिथिलता द्या, चांगले हॉकर झोन बनवा, खाऊ गल्ली बनवा, आम्हाला न्याय द्या. तुम्ही चांगलं काम करत असाल तर आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि अगर आमचा अन्याय करत असाल आमच्यावर तर मग आम्ही तुमच्या विरोधात आहोत आणि विरोधात जाऊ. धन्यवाद.
आज शहीद भगतसिंग हॉकर्स युनियनच्या वतीने मनपा कार्यालयावर आज मोर्चा काढण्यात आलेला आहे. ते त्याचे स्वरूप असे आहे की दोन महिन्यापासून अमरावती शहरामध्ये अतिक्रमण कारवाई हे मोठ्या जोरात चालू आहे. आमच्या आयुक्त मॅडमना ही विनंती आहे की आपण आयु कारवाई करत आहात त्याचं आम्ही समर्थन करतो, मात्र त्याचं समर्थन असं करतो की ज्या ठिकाणी मोठे मोठे हॉ हॉस्पिटल आहेत, मोठे मोठे दुकानं आहेत, मॉल आहेत, त्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था नाही. आपण जर पाहिलं तर महानगरपालिका समोरच लागून जे समोसा गल्ली आहे, म्हणजे समोसासारखं जे ते मार्केट आहे नगर वाचनालयामध्ये, ते विम वाहनतळासाठी सोडलेलं आहे, पार्किंगसाठी सोडलेलं आहे, त्यावर आपण कारवाई का केली नाही हे सुद्धा मुद्दा आम्ही आता मॅडमला सांगणार आहे. त्यानंतर हॉकर्ससाठी दिवाळीपर्यंत शिथिलता आम्ही हे आमची मागणी आहे की दिवाळीपर्यंत शिथिलता द्या. त्याचे कारण असे आहे की आता सर्व सण आहे, गोकुळ अष्टमी आहे, दिवाळी आहे, गणपती आहे, यामध्ये सर्व हिंदू सण आहेत आणि या सणामध्ये गोरगरीब परिवार हा या सणाची वाट उत्सुकतेने वाट बघत आहे. म्हणून या सणासाठी आर्थिक परिस्थिती हे वाढली पाहिजे आणि आर्थिक पैसा कसा जमा झाला पाहिजे यावर सर्व गरीब लोक आणि हे व्यावसायिक अवलंबून असतात. आणि काही व्यावसायिकांच्या घरी पॅरालिसिस गेलेले आईवडील आहेत, काही मुलं काही व्यावसायिकांचे मुलं उच्च शिक्षणासाठी आहेत, काही लोकांचे हॉस्पिटलमध्ये लोक आताही ॲडमिट आहेत, त्यांच्यासाठी पैसा नाही. ते सर्व हा पैसा या व्यवसाय फुटपाथ व्यवसायावर जमा करून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करतात. त्याकरिता मॅडमना आम्ही विनंती करतो की आज आम्हाला दिवाळीपर्यंत शिथिलता द्या. त्यानंतर जे आपण सत्तावीस रेड झोन केले आहेत आणि जेही झोन करणार आहेत तेही आमच्या मनासारखे झाले पाहिजे. शहर फेरीवाला समितीला विश्वासात घेऊन ते झोन आपण तयार करावे अशी आपणास विनंती आहे. आणि त्या झोनमध्ये आणि कुठल्याही प्रकारचा झोन हा रहाटगाव, छत्री तलाव, अकोली या ठिकाणी नसला पाहिजे. ज्या ठिकाणी व्यवसाय करतात त्याच ठिकाणी व्यवसाय असला पाहिजे आणि त्याच ठिकाणी झोन करून द्या. तीन फूट आम्ही तीन फुटावर हे व्यवसाय करतील, तीन फूट जागा मोजून द्या, आम्ही त्याच ठिकाणी व्यवसाय करू. जर आम्ही बाहेर आलो तर त्यावर तुम्ही तुमची कारवाई करा, त्यामध्ये कोणीही बोलणार नाही. हीच आमची मा मॅडमला मागणी आहे आणि मनपा आयुक्तांना मा मागणी आहे. आणि आता शहर आता मॅडमचा या आंदोलनाचा आजचा असा विषय आहे की दिवाळीपर्यंत आमची शिथिलता आम्हाला द्यावी, अन्यथा आम्ही विभागीय आयुक्तावर विभागीय आयुक्त कार्यालयावर काही दिवसातच आज जर मॅडमनं आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही विभागीय आयुक्तावर शहीद भगतसिंग हॉकर्स युनियन आणि भीम ब्रिगेड संघटनेच्या विद्यमान संयुक्त विद्यमानाने आम्ही आमरण उपोषणाला करू. त्याची जर त्या उपोषणामध्ये कोणत्याही प्रकारची जर काही झाल्यास त्याला जबाबदार मनपा, अमरावती मनपा राहील, शासन प्रशासन राहील. आणि आजसुद्धा आमची मागणी पूर्ण केली नाही तर आम्ही भर पावसात रात्रभर असो की दिवसभर असो इथे ठिय्या आंदोलन तयार करू. जय भीम, जय संविधान.